भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांना वंदना अर्पित करत या ठिकाणी आपल्या भारताच्या महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मूजी यांचं समस्त लातूरकरांच्या वतीनं, उदगीरकरांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. जरा उदगीरकरांनी, लातूरकरांनी जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा. आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की या कार्यक्रमात आपल्यासोबत महाराष्ट्राचे लोकप्रिय महाराष्ट्राचे आदरणीय राज्यपाल श्री CP राधाकृष्णनजी, लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, केंद्रीय मंत्री रामदास आठवलेजी, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजनजी, या भूमीचे सुपुत्र आणि अतिशय तळमळीनं काम करणारे नेते म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते राज्याचे मंत्री संजय बनसोडेजी, आमच्या महिला बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे की संजय बनसोडेजींच्या पुढाकाराने एक अतिशय सुंदर अशा प्रकारचं बौद्ध विहार या उदगीरमध्ये तयार झालं आणि माननीय राष्ट्रपती महोदयांच्या हाताने आज त्याचं उद्घाटन आणि लोकार्पण झालेलं आहे. खरं म्हणजे आम्ही त्या ठिकाणी गेलो, अतिशय सुंदर अशा प्रकारची त्याची रचना करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांची जी मूर्ती आहे ही थायलंडवरनं मागवण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर, अतिशय मनाला शांती देणारी अशा प्रकारची जागा तयार केल्याबद्दल संजय बनसोडेजी तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो.
खरं म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान गौतम बुद्धांचा जो धम्म आहे तो जनाजनापर्यंत पोचवला. बाबासाहेबांनी हे बघितलं की हा भगवान गौतम बुद्धांचा जो धम्म आहे हा समतेचा धम्म आहे, हा बंधुतेचा धम्म आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं सामान्य माणसाला धम्माची शिकवण देत, पंचशीलाची शिकवण देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक ताकद दिली. आणि आज आपण पाहतोय जगामध्ये जे प्रगत देश आहेत त्या प्रगत देशांमध्ये जापानसारखा जो अतिशय प्रगत देश आहे या देशामध्ये आज सर्वाधिक भगवान गौतम बुद्धांना मानणारे अनुयायी हे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. नव्हे तर सर्व साऊथ ईस्ट एशियामध्ये भगवान गौतम बुद्धांचा विचार हा त्या ठिकाणी अंगीकारला गेला आणि आज ती सगळी राष्ट्र ही प्रगत राष्ट्र म्हणून आपल्याला पाहायला मिळत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी आपल्या संविधानाची रचना केली त्यावेळी या संविधानामध्ये भगवान गौतम बुद्धांच्या विचाराने त्या ठिकाणी समता आणि बंधुतेचा समावेश केला आणि या भारताला एक असं संविधान दिलं की जगातलं सगळ्यात उत्तम संविधान हे आमच्या भारताचं संविधान आहे. आणि हे संविधान आत्ताच आठवले साहेबांनी सांगितलं, कोणी कितीही खोटं बोललं तरी विश्वास ठेवू नका, भारताचं संविधान जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत कोणीही बदलू शकत नाही. आज मला या गोष्टीचा आनंद वाटतो की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील काही प्रमुख गोष्टींना त्या ठिकाणी हातभार लावण्याची संधी मला मिळाली. मग चैत्यभूमीवरचं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असेल की ज्याची जमीन माननीय मोदी साहेबांकडनं आम्ही आणली आणि त्या ठिकाणी स्मारकाची निर्मिती सुरू केली. दीक्षाभूमीचं सौंदर्यीकरण असेल किंवा लंडन येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घर असेल, जे घर लिलावात निघालं होतं, आम्ही निर्णय केला आणि ते घर विकत घेतलं आणि त्या ठिकाणी संग्रहालय तयार केलं. आणि एवढंच नाही तर कोयासान विद्यापीठामध्ये जापानमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा देखील त्या ठिकाणी उद्घाटित करण्याचं भाग्य मला आणि आठवले साहेबांना या ठिकाणी मिळालं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन आणि भारताच्या संविधानानुसार हा देश माननीय मोदीजींच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणात प्रगती करतोय. आणि या प्रगतीमध्ये मोदीजींनी सांगितलं, आपल्याला जर 2047चा विकसित भारत करायचा असेल तर केवळ आणि केवळ नारी शक्तींना, महिलांना जेव्हा आपण देशाच्या अर्थव्यवस्थेचा केंद्रबिंदू मानून आपल्या योजना तयार करू त्याच वेळी आपला देश हा सशक्त देश होऊ शकेल. आणि म्हणून मोदीजींनी बेटी पढाओ बेटी बचाओ पासनं तर लखपती दीदी पर्यंतचे कार्यक्रम आखले. परवा आपण पाहिलं, महाराष्ट्रात ते आले होते, 11 लाख आमच्या भगिनी होत्या ज्या काल परवापर्यंत घरगुती महिला होत्या, आता वर्षाला 2 लाख, 4 लाख, 5 लाख, 8 लाख कमवतायत. मोदीजींनी सांगितलं आणि आम्हीही हा निर्णय केला की या महाराष्ट्रामध्ये पहिल्या टप्प्यात 25 लाख आणि मग 1 कोटी लखपती दीदी आम्ही तयार करणार आहोत. आणि मोदीजींच्याच आशीर्वादाने आणि त्यांनी दिलेल्या मंत्राप्रमाणे माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये महिला सक्षमीकरणाची योजना सुरू झाली. मग त्याच्यामध्ये लेक लाडकी सारखी योजना असेल, मुलगी जन्माला आली की 18 वर्षाची होतपर्यंत 1 लाख रुपये देण्याचा विषय असेल, महिलांना ST मध्ये 50% तिकिटाचा विषय असेल, किंवा महिलांना 3 सिलेंडर मोफत असेल, किंवा आमच्या बहिणींची लाडकी योजना, लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल की ज्या योजनेच्या अंतर्गत 1500 रुपये महिन्याला आमच्या माता भगिनींच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही टाकतो. मला या निमित्ताने सांगायचं आहे, एकीकडे माय माऊलीला, आमच्या बहिणींना मजबूत करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय, पण काही लोकांना ते देखील पाहवत नाही. काही लोक लाडकी बहीण योजना बंद करा म्हणून हायकोर्टमध्ये गेले आणि मला दुःख आहे, हायकोर्टमध्ये गेलेला व्यक्ती हा काँग्रेसचे अध्यक्ष त्या ठिकाणी नाना पटोले यांचा निवडणूक प्रमुख आहे, काँग्रेसच्या अनेक नेत्यांचा निवडणूक प्रमुख आहे. माझी त्यांना देखील योजना आहे, विनंती आहे, काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांना विनंती आहे, या योजनेला राजकीय चष्म्यातनं पाहू नका, याला विरोध करू नका. ही योजना आपल्या सगळ्या बहिणींकरता तयार करण्यात आलेली योजना आहे. बहिणींच्या खात्यामध्ये जेव्हा 1500 रुपये जातात त्यावेळी आमच्या बहिणींना त्याचं मोल माहिती आहे. जे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आले त्यांना याचं मोल कळू शकत नाही, पण दिवसभर राब राब राबणाऱ्या आमच्या ज्या बहिणी आहेत त्या बहिणींना याचं मोल माहिती आहे. आणि म्हणून आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही हा निर्धार केलेला आहे, काहीही झालं तरी ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ही योजना अशीच चालत राहील. तुमचा आशीर्वाद जोपर्यंत आमच्या पाठीशी आहे ही योजना कोणीच बंद करू शकणार नाही. आज आपण पाहिलं, लाडक्या भावांना देखील त्या ठिकाणी कार्य प्रशिक्षण योजनेतनं 10,000 रुपयाची नोकरी आपण देतो. आणि एवढंच नाही, आपल्या शेतकऱ्यांना आता आपण विजेचं बिल हे माफ केलेलं आहे. शेतकऱ्यांना विजेचं बिल भरावं लागणार नाही, ही योजना देखील आपल्या सरकारने आणली आहे. आणि म्हणून मी अधिक बोलणार नाही, पण एवढंच सांगतो, आज आपल्याला अभिमान आहे की या देशामध्ये श्रीमती द्रौपदी मुर्मूजी यांच्यासारखी एक आदिवासी महिला जी संघर्ष करून पुढे आली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं संरक्षण करण्याची जबाबदारी राष्ट्रपती म्हणून आज द्रौपदी मुर्मू मॅडमनी या ठिकाणी स्वीकारलेली आहे. आणि म्हणून त्यांचं पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांमध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि माझं बोलणं संपवतो. आणि जाता जाता संजय बनसोडेजी, तुम्ही ज्या काही मागण्या केलेल्या आहेत काळजी करू नका, मुख्यमंत्री आणि आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. निश्चित त्या मागण्यांकडे योग्य लक्ष दिलं जाईल, एवढं सांगून माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you sir. तथा.